नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आज आपण भेट घेणार आहोत मुंबई विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर दिनेश कांबळे सर. आज विशेष आज त्यांची भेट घेण्यासाठी आपण आलेलो आहोत, कारण भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ह्या पक्षात राज्य कार्यकारिणीच्या जनरल सेक्रेटरी ह्या पदावरती त्यांची नियुक्ती झालेली आहे. आज आपण सरांना विचारणार आहोत की सर, एवढा प्रदीर्घ अनुभव आपला शैक्षणिक क्षेत्रातला, त्याचसोबत मुंबई विद्यापीठाच्या अनेक विभागांवरती आपण गेले 35 वर्ष सेवा दिलेली आहे. ही राजकीय इनिंग जी आपण आज चालू केली, तर आपण काँग्रेस पक्ष हाच का निवडलेला आहे? आणि सुरुवातीलाच आपल्याला खूप खूप शुभेच्छा. सर, आपली भूमिका काय असणार आहे, आपण काय म्हणू शकता?
मी आतापर्यंत जे वेगवेगळ्या विभागामध्ये प्रदीर्घ प्रशासकीय, शैक्षणिक काम आतापर्यंत जे केलं आहे आणि त्याचा प्रदीर्घ अनुभव घेतल्यानंतर, निवृत्ती झाल्यानंतर मला स्वतःला असं वाटलं की बाबासाहेब आंबेडकर देखील स्वतः म्हणायचे की चांगल्या लोकांनी, शिकलेल्या लोकांनी राजकारणामध्ये यायला पाहिजे आणि शेवटी राजकारण ही एक गुरुकिल्ली आहे सत्तेची, ज्या ठिकाणून आपण आपल्या लोकांना चांगल्या प्रकारे ज्या वेगवेगळ्या सोयी आहेत, वेगवेगळ्या पॉलिसीज आहेत, ज्या दीर्घकालीन ज्या पॉलिसीज आहेत त्या आपण चांगल्या प्रकारे सरकारच्या मार्फत राबवू शकतो किंवा विरोधी पक्षाच्या मार्फत राबवू शकतो. आणि शेवटी सत्तेशिवाय मग ते सत्ता सरकारची असेल किंवा सरकारच्या विरोधी बाजूची असेल, सत्ता ही शेवटी सत्ता आहे. सत्तेशिवाय आपल्याला मनासारखं काम करता येत नाही आणि म्हणून मी निर्णय घेतला की आपल्या प्रदीर्घ अनुभवाचा लाभ आपण सर्वसामान्य लोकांसाठी जर करायचं असेल आपल्याला, तर एक चांगला मोठा देशव्यापी पक्ष असायला पाहिजे. आणि सध्याचं जे राजकीय वातावरण जर बघितलं तर मी अनेक लोकांच्या सोबत गाठीभेटी घेतल्यानंतर, चर्चा केल्यानंतर असा निष्कर्ष निघाला की सध्याच्या परिस्थितीमध्ये काँग्रेस हाच असा एक देशव्यापी पक्ष आहे की तो देशाला एक चांगलं नेतृत्व देऊ शकतो आणि सध्या देशामध्ये जे गढूळ वातावरण आहे त्याला पर्याय हा काँग्रेस पक्ष असू शकतो. अर्थात काँग्रेससोबत राज्यामध्ये आणि देशामध्ये जे वेगवेगळे समविचारी पक्ष आहेत, त्यामुळे तोही एक काँग्रेस जॉईन करण्यामागे उद्देश होता की आज देशामध्ये india अलायन्स आहे आणि राज्यामध्ये MVA आहे. तर हे सगळे विचार करून मी काँग्रेस पक्ष जॉईन केला.
सर, तुम्हाला मानणारा तरुण वर्ग जो आहे तो भरपूर आहे, कारण विद्यार्थ्यांसोबत असेल, तरुणांसोबत असेल, तुमचा बऱ्यापैकी कॉन्टॅक्ट आहे वगैरे. तर तुम्हाला मानणारा जो वर्ग आहे त्या वर्गाला तुम्ही आजच्या ह्या परिस्थितीमध्ये राजकारणाचा दृष्टिकोन अत्यंत उदासीन झालेला आहे, पण आज जी तुमच्याकडे नव्याने पक्षाला म्हणा किंवा विचारधारेला म्हणा उमेद देण्याची एक संधी आलेली आहे, तर तुम्ही तुम्हाला मानणारे तरुण किंवा इतर तरुणांना काय पद्धतीचा संदेश देऊ इच्छिता?
ज्यांना विद्यार्थी दशेपासूनच विद्यार्थी चळवळीमध्ये यायचं आहे किंवा विद्यार्थी दशेपासूनच थेट पॉलिटिक्समध्ये यायचं आहे, तर आजपर्यंत जो विद्यापीठाच्या वेगवेगळ्या निवडणुकींचा जो मला अनुभव आहे, सामाजिक कार्याचा जो अनुभव आहे, तर विद्यार्थी चळवळी मी खूप जवळून बघितलेली आहे आणि अनेक जे विद्यार्थी चळवळीतले नेते आहेत त्यांना मी योग्य ते मार्गदर्शन देखील केलेलं आहे. तर तो अनुभव लक्षात घेऊन विद्यार्थ्यांना मी सांगेल की त्यांनी विद्यार्थी दशेपासून या विद्यापीठाच्या ज्या प्राधिकरणं आहेत, विद्यापीठाची जी प्राधिकरणं आहेत किंवा वेगवेगळी जी विद्यार्थी त्यांची संबंधित ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत, म्हणजे त्या रस्त्यावर येऊन आंदोलन करण्याची असतील किंवा थेट प्राधिकरणामध्ये जाऊन आपले प्रश्न मांडणे असेल, तर विद्यार्थ्यांना मी सांगेल की तुम्ही या चळवळीच्या मार्फत तुम्ही या प्राधिकरणामध्ये प्रवेश मिळवला पाहिजे. आणि राहिला प्रश्न थेट राजकारणाचा, तर या तरुणांना आपलं करिअर, आपलं फ्युचर हे राजकारणामध्येच जर अधिक चांगल्या प्रकारे ब्राईट करायचं असेल तर मी असं म्हणतो त्यांनी नक्कीच वेगवेगळ्या पक्षाचा अभ्यास करावा, वाचन करावं, समाजातल्या ज्या घडामोडी आहेत त्याचंही आकलन करावं आणि योग्य निर्णय घ्यावा की आज आपल्याला जर युनिटी इन डायव्हर्सिटी म्हणतो आपण, धर्मनिरपेक्षता म्हणतो, समता, स्वातंत्र्य, बंधुत्व ही जी मूल्य आहेत भारतीय घटनेतली, तर कोणता पक्ष आपल्याला देऊ शकतो? तर आज कोणाला आवडो अथवा न आवडो, पण काँग्रेस आणि india अलायन्स, काँग्रेस आणि महाविकास आघाडी हे राज्यामध्ये दिसते. तर मी तरुणांना सांगेल की आपण ह्या सगळ्या चळवळीचा जवळून अभ्यास करावा आणि थेट राजकारणामध्ये आपलं करिअर करायला काही हरकत नाही त्यांना. आणि याच परिसरातले अनेक तरुण आता माझ्या संपर्कामध्ये आहेत, अनेक सामाजिक चळवळीमधले कार्यकर्ते संपर्कामध्ये आहेत आणि काही दिवसानंतर आपल्याला एक वेगळा परिणाम या भागावर दिसेल अशी मला खात्री आहे.
धन्यवाद sir. Doctor Dinesh Kamble sir यांच्या माध्यमातून काँग्रेसमध्ये एक निष्कलंक चेहरा नव्याने आज आपली सेकंड इनिंग जी आहे राजकारणातली, शैक्षणिक क्षेत्रातला अनुभव, ॲडमिनिस्ट्रेशनमधला अनुभव देता आज राजकारणातली नवीन इनिंग ते तरुणांसाठी देखील एक आदर्शवत ठेवणार आहेत. सरांनी ज्या पद्धतीने सांगितलेलं आहे की तरुणांनी कशा पद्धतीने स्वतःचं व्हिजन, स्वतःचा दृष्टिकोन ठेवला पाहिजे आणि त्याचसोबत सबंध देशभरामध्ये कशा पद्धतीने विचार केला गेला पाहिजे याचा अनुभव इकडच्या स्थानिकपासून ते राज्यस्तरावरच्या सगळ्या लोकांना, कार्यकर्त्यांना त्यांच्या माध्यमातून उपलब्ध होऊ शकतो. सर, आपलं खूप खूप अभिनंदन आणि खूप खूप शुभेच्छा. आपण आम्हालाही वेळ दिलात. धन्यवाद.